Rahaupdatenews.
आमदार मंगेश दादा चव्हाण यांच्या प्रयत्नाने धुळे रोड पुन्हा सुसाट. आमदारांची विकास कामे तालुक्यात सुसाट वेगाने. चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रेल्वे उड्डाणपुलावरील रस्ता दीर्घकाळापासून खराब अवस्थेत होता. नागरिकांच्या होणाऱ्या त्रासाची जाणीव असल्याने आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी स्वतः या कामासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडे पाठपुरावा केला आणि अखेर हा रस्ता थेट हॉटेल विराम गार्डन धुळे रोड बायपास पर्यंत पूर्णतः नव्याने डांबरीकरण करून नागरिकांच्या सेवेसाठी खुला करण्यात आला आहे. या नव्या रस्त्यामुळे प्रवास आता सुलभ आणि अधिक सुरक्षित आणि आरामदायक होईल, हीच अपेक्षा आमदारांनी व्यक्त केली आहे. आमदारांनी नागरिकांना एक नम्रतापूर्वक विनंती केली आहे. रस्ता चांगला झाला आहे, परंतु अधिक काळ चांगल्या स्थितीत राहण्यासाठी आणि अपघात टाळण्यासाठी वाहतूक नियमांचं पालन करणे हे आपले कर्तव्य आहे. कृपया वाहने सावधगिरीने चालवा, हेल्मेट आणि सीट बेल्टचा वापर करा, नियमांचं काटेकोरपणे पालन करा. आपल्या सहकार्यानेच आपले चाळीसगाव अधिक सुरक्षित आणि सुंदर होईल, असे आमदार मंगेश दादा चव्हाण यांनी सांगितले. आपली वाहने हळू चालवा, आपली घरी कोणीतरी वाट बघतंय. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.